बावीस सप्टेंबर रोजी उल्वे सेक्टर पाच मध्ये फुडवे इन फॅमिली रेस्टॉरंटचे उद्घाटन लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर आणि माजी नवी मुंबई महानगरपालिका आयुक्त विजय नाहटा यांच्या शुभहस्ते करण्यात आले नेरुळ आणि घणसोली नंतर फुडवे इन फॅमिली रेस्टॉरंटच्या तिसऱ्या शाखेचे मोठ्या थाटामाटात उलवेमध्ये उद्घाटन झाले फुडवे इन फॅमिली रेस्टॉरंटने उलवेकरांना मोफत फ्री होम डिलिव्हरीची सोय उपलब्ध करून दिली आहे तसेच दहा ऑक्टोबर पर्यंत सर्व खाद्यपदार्थांवर देखील पंधरा सवलत देण्यात आली उत्कृष्ट जीवनाची मेजवानी फुडवे इन फॅमिली रेस्टॉरंटच्या माध्यमातून नवी मुंबईकरांना मिळणार आहे सेक्टर पाच मध्ये आज एक अतिशय चांगल्या असे या नावाना एक सुंदर एक असूड खाण्याच्या दृष्टीने हॉटेल म्हणून आणि त्याच डिलिव्हरी स्वीटच्या दृष्टीने सुद्धा फार मोठ असे इथं उद्घाटन करण्यात येत आहे आणि अबोव त्यांचे फ्रॅमिंग आणि जबरदस्त असं या दरम्यान तिसरं असं प्रकारचं उघडलेलं आहे त्याच्यामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये दीडशे दोनशे लोक बसू शकतील खाऊ शकतील वेगवेगळ्या पदार्थ त्यांचे आहेत आणि त्याचबरोबर स्वीट सुद्धा आहेत तर या सर्वांच्या दृष्टीनं नव्या मुंबई दृष्टीनं उलवा त्यांच्या दृष्टीनं एक चांगली सुवर्ण संधी अशी इथं तयार झालेली आहे मी अगुवा यांच्या सर्व सहकार्यांना

या उलव्यामध्ये जे एअरपोर्ट पासून पाच मिनिटाच्या अंतरावर फुडवे इन नावाचं हॉटेल रेस्टॉरंट आमचे मित्र अबूभाई यांनी चालू केलेलं आहे आणि अतिशय सुंदर आणि कोणालाही मोह व्हावा अशा प्रकारचं रेस्टॉरंट या ठिकाणी त्यांनी चालू केलं त्याच्याबद्दल चा त्यांना खूप खूप धन्यवाद देतो खूप खूप शुभेच्छा देतो त्यांच्याकडे अशा प्रकारच्या रेस्टॉरंट हॉटेलची चेन आहे त्यामुळे त्यांना या क्षेत्राचा कमीत कमी तीस पस्तीस चाळीस वर्षाचा अनुभव आहे आणि प्रत्येक ठिकाणी आपल्या मालाचा दर्जा चांगला झाला पाहिजे ग्राहक आपल्यापासून संतोष त्यांना मिळाला पाहिजे याची काळजी ते स्वतः घेतात स्वतः पंधरा वीस तास रो रोज मेहनत करतात त्यामुळं अशा प्रकारचे हॉटेल अतिशय चांगली हॉटेल चांगल्या ठिकाणी आमच्या नेहरूळमध्ये पण आहे गणचुलीमध्ये पण आहे अतिशय चांगला आहे यांची मिठाई असो यांचा तुम्ही काय म्हणताय त्या बोलतो खाणे का खाद्यपदार्थ असो जेवण असो नाश्ता असो याच्यामध्ये क्वालिटी एक्स एक्सेप्शनली चांगली असते आणि त्यामुळं यांचं खूप वैशिष्ट्य आहे की सगळे लोक यांच्यावर संतुष्टी आम्ही नव्या मुंबईमध्ये पाहतो त्यांनी या ठिकाणी मला बोलवून याचं उद्घाटन करायला विनंती केली त्याच्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि भावी काळामध्ये त्यांना कुठल्याही प्रकारची सेवा सहकार्य लागेल आम्ही सगळी सगळी मंडळी त्यांच्या बरोबर आहे अशा प्रकारचं आश्वासन देतो बहुत बहुत बरकत मैं के से करता हूं। इस तरह हमें नेहरूल में बहुत इज्जत दी गई है और दिली उसी तरह से मैं लोगों वालों के लिए खिदमत के लिए यहाँ पर आया हूँ मुझे खिदमत करने का मौका दिया जाए और इन उनके हर चीज़ के ऊपर मेरा ध्यान रहेगा उनकी सर्विस के ऊपर खाने के ऊपर और यहाँ के लोगों को जो टेस्ट चाहिए था जो पब्लिक को प्रॉब्लम है खाने की परेशानियाँ है इन शह मैं उसको तह दिल से उसको पूरा करने के लिए यहाँ पर आया हूँ और हर तरीके से उनको कुछ करने की कोशिश करूँगा खाने के टेस्ट से ले के, प्राइस के टेस्ट से ले हर चीज़ के अंदर मैं उसके काम करके लोगों को खुश करने का मुझे मौका मौका दिया जाए और विजय नाटा साहब और राम ठाकुर साहब का यहाँ पर आने से मेरे दिल को बहुत खुशी है उन लोगों का आना हमारे लिए बहुत सौभाग्य की बात है क्योंकि वो लोगों को यहाँ पर आना हमारे लिए बहुत सौभाग्य है जिसकी वजह से हमें बहुत दिल खुशी है और हमें बहुत आनंद आ गया क्या आने से यहाँ पर होम होम डिलीवरी फ्री रहेगी पूरे उलवे के अंदर और खाने के ऊपर अगले महीने की अक्टूबर की 10 तारीख तक 15 परसेंट डिस्काउंट दिया जाएगा सभी उलवा वालों को रहने वालों को चाहे मुंबई के किसी भी कोने से आएंगे इंशाल्लाह ये जो होम डिलीवरी हमेशा के लिए हमेशा के लिए रहेगा साल के 12 महीने रहेगा और सुबह और ये होटल के खुलने का सुबह नाश्ते का टाइम रहेगा सुबह सात बजे से लेके रात में बारह बजे तक हर सर्विस पूरी रहेगी